आरंभ एका नव्या पर्वाचा शुक्रवार चौदा फेब्रुवारी रोजी धायरीतील पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघाच्या सहाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले माननीय नगरसेविका अश्विनी किशोर पोकळे सामाजिक कार्यकर्ते किशोर भाऊ पोकळे यांच्या प्रयत्नातून पाचशे ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारत कार्डचे मोठं मोफत वाटप करण्यात आले ज्येष्ठ नागरिकांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी प्रसिद्ध माइंड पॉवर सेंटरचे से माननीय डॉक्टर दत्ता कोहिनोरकर यांचे व्याख्यान पार पडले यातून प्रबोधनपर मार्गदर्शन करण्यात आले अतिशय सुंदर व्याख्यानाने ज्येष्ठ नागरिकांना भविष्यात याचा लाभ होणार आहे पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचाराचे आयुष्यमान भारत कार्ड यावेळी वाटप करण्यात आले पोकळे दाम्पत्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत विविध सहली आरोग्य तपासणी शिबिरे यांचा हजारो नागरिकांना लाभ झाला आहे अनेक शेकडो नागरिकांची नेत्र शस्त्रक्रियाही पार पडली आहे शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता झालेल्या या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी चर्चेचा विषय ठरला आहे यावेळी ज्येष्ठांच्या सेवेतून मोठा आशीर्वाद मिळत असल्याचे किशोर भाऊ पोकळे यांनी यावेळी सांगितले यावेळी माननीय नगरसेविका अश्विनी पोकळे किशोर पोकळे अध्यक्ष दत्तात्रय पोकळे दिलीप देशपांडे राज शिरोडकर तेजस्विनी शिरोडकर प्रतीक मते सोनू माहूर सलोनी घोडके यांच्यासह ज्येष्ठ नागरिक होते हॅलो मोहन जमा फ्रॉमिवड आयुष्यमान भारत आय एम व्हेरी हॅपी टू हॅव एबल टू गेट फ्रॉम Of benefit for the health operation or health expenses, for as which can be uh, incurred in the future. I'm very happy Mr. Pope, uh, Pope Bo has taken a lot of efforts in distributing this card and managing the whole thing. Thank you very much for it. Thanks. <laughs> आणि किशोरभाऊंची खरं बोलले आम्ही मागच्या वेळेला पण त्यांच्या महार शहाजी पण गेलो होतो तिथं पण त्यांनी व्यवस्था खूप छान केली अगदी ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांचे म्हणजे कोणी दुःखी वगैरे असते कोणाला मदत वगैरे नसते तर ही योजना त्यांच्या चांगली आहे एकदम अशी चांगली योजना त्यांनी प्रत्येक वेळेस सगळ्यांना सहकार्य करतात ते आणि त्यांचे सहकारी असेच आमच्या पाठीशी राहू काय वाटत कसं वाटलं एकदम सुंदर एकदम छान वाटला यासाठी आम्ही सहा वर्ष म्हणजे आम्ही जगतोय आमच्या मान्य किशोर भाऊ पोकळे आणि अश्विन पोकळे यांनी आम्हाला कायम आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीमागे असतात ना आणि ते नवीन नवीन योजना ने आणतात ही आजचे आयुष्यमान भारत नरेंद्रबाई आपले नरेंद्र भाई मोदी यांनी जे काही आयुष्यमान भारत संकल्पना ते पूर्ण झाले ही ज्येष्ठ नागरिक संघटना जी आहे संकल्पना माझी कि हे कशा करता केली तर सर्व ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र बसावं एकमेकांची सोपतो आपल्याला सांगावी अशा करता ही संकल्पना

चांगलं आहे याचा उपयोग आपल्याला होणार आहे या टायमाचा आपण आजारी पडू या टायमा त्या काळजी आम्हाला चांगल्या उपयोग होणार आहे जे खेळ नारगीसाठी ते चांगली व्यवस्था केलेली आहे बी एस मध्ये जातोय बी एस मध्ये मोकळे भाऊंनी कॅम्प अरेंज केला होता त्यानुसार मला आज आयशमान कार्ड मिळालेलं आहे आणि कार्ड प्राप्त झाल्यामुळे मी त्यांचे वैयक्तिक आभार देतोय त्या कार्डमुळे हॉस्पिटलायझेशन खर्चामध्ये जर जरुरी लागली तर नक्कीच फायदा होईल या प्रकारची सरकारची योजना ही यशस्वी होण्यासारखीच आहे याबद्दल सरकारला सुद्धा धन्यवाद देत देतो धन्यवाद आज ज्येष्ठ नागरिक संघ जो या धायरी भागामध्ये जवळजवळ सातशे लोकांचा समूह आहे सिनियर सिटीजन आणि अश्विनीताई किशोर पोकळे याच्या नगरसेविका माझी नगरसेविका आहेत किशोर पोकळे आणि त्यांनी या संघ उभा केलेला आहे तर या सिनियर सिटीजनला मी माइंड पॉवर अनलिमिटेड आणि स्ट्रेस मॅनेजमेंट मनाची अमर्याद शक्ती कशी असते ती कशी वाढवायची आणि मुक्त जीवन कसं जगायचं याचं प्रशिक्षण दिलेलं आहे कारण या वयामध्ये या ज्येष्ठ नागरिकांना खूप ताण तणाव असतो तो कसा निवारण करायचा मनशक्ती कशी वाढवायची जीवनामध्ये आनंदाने कसं राहायचं याच ट्रेनिंग ज्येष्ठ दे। नागरिकांना मी एवढंच सांगेल किंवा मी याची गॅरंटी नाही आतापर्यंत आपण मुलाबाळांसाठी केलेलं आहे आता जे काही आयुष्य उरलंय स्वतःसाठी आनंदाने बकेट लिस्ट जी राहिली पूर्ण करा विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना एवढं सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की सात बारा किंवा त्या मुलांच्या नावावर मृत्यू पत्र मुलांचे नाव डायरेक्ट करू नका अवेअरनेस ठेवायचा सगळीच मुलं अशा असतात तसं नाही पण बऱ्यापैकी अलीकड अशा घटना खूप घडत नंतर आई वडिलांकडे दुर्लक्ष होतं म्हणून सात बारा आपल्याच नाव ठेवा फक्त मृत्यू युवकांना मी असं म्हणेल की रोज व्यायाम करा शरीर दष्टपुष्ट करा त्यानंतर आपलं मन सबल आणि निर्मळ ठेवा ज्या माणसाचं मन निर्मळ आहे किंवा सबल आहे तो माणूस आयुष्य नैतिक मूल्य पाळा व्यसनांपासून दूर राहा नमस्कार मी सौश्विनी किशोरसेविका आपल्या गावामध्ये पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघ आहे आज सहा नहीं। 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 आज वर्ष पूर्ण झाले हा संघ करून आणि त्याचा वर्धापन आपण साजरा करत असताना आज आपण सत्तर वर्ष पेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड जवळजवळ पाचशे ज्येष्ठ नागरिकांचं आपण काढले आणि त्याचं वाटप आज इथे करत आहोत तसेच ज्येष्ठ नागरिकांना एक विरंगुळा म्हणून डॉक्टर दत्ताजी कोहिनकर यांचं माइंड पॉवर ट्रेनिंग आयोजन केलं होतं खरंच खूप सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी खूप त्यांना पण खूप छान वाटला कार्यक्रम आणि चांगल्या पद्धतीने आज हा साव वर्धापन दिन साजरा झाला त्यानिमित्ताने मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा देते आणि थांबते धन्यवाद जय जय महाराष्ट्र पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा